तिकीट काढलं बघा, आतमध्ये एंट्री केली. म्हणजे हे कपल बंद केल्यापासून हे कडलं तुम्हाला सांगतो गर्दी कमी आहे असं म्हणतात इथं. तर आता भुयारी मार्गे जायला सांगितलं आम्हाला. आता का कुठनं कसं जायचं बघूया, तुम्हाला दाखवतो आता आतलं भुयारी मार्ग. आणि ताईंदाजी इकडं सुट्या ही येऊन गेलेली आहेत पहिली. हे बघितलं जुन्या मूर्त्या दिसतात ही. हां, हे काय इकडं काय रे?
बंगाल.
चला इथून या बारक्या गेटमधनं आतमध्ये आलो.
आता इथं एंट्री झाली.
आता इथनं अयो इथून आतमध्ये
पाजाला प्राणी.
हो ही साप आहे मोठा. आणि इकडं बघितलं आता ही तोंडात आलो मित्रांनो आपण बरं का.
हे आतमध्ये
आता ही बाबा म्हणतो इकडं जावा. आणि इकडं
सगळ्यात मोठा साप.
इथं आहे गणपती आणि इकडं आहेत गुरु, विद्या शिकवतात काय त्यांना. आणि हे आहे झाड. आणि असं वर तुम्हाला सांगतो टेकले तर वाचतात ही दोघंजण. आणि आता आपण चाललो आहे. ए ओ आता ही एंट्री कशी बघा. हे तर असं आहे की ही साप आहे बघा इकडं, आणि इकडं लाईनीने ही धरलेलं आहे समध्यांनी. आणि पाणी ओरिजिनल इकडं महादेव बसल्यात. तर असं भुयारे भुयारे मार्गे जायचं सांगितलं. आता चाललो आम्ही खाली. आता खाली बघूया कसं जायचं काय कुठं.
मग आता तोंड खाल्लंय सापाने.
हां चला बरं. आता
आता हे पुढचे आत्ता पण वरपर्यंत भुयार आहे आता काय.
बघा ती बघितलं का समजा वर वर दिसतंय मित्रांनो ते डोंगर.
आता जाऊ का?
तर ह्यातनं जायचं आहे भुयारे समजा. तिथवर आहे का वर?
तिथवर आहे डायरेक्ट वर.
अयो
नशीब लाईट आहे, ते वरचा होल पाडून गेलं.
आई शपथ.
जे देवा तुझे जे आपल्याला महालक्ष्मी त्यांना कडे घातलेले आहेत.
हे कोण आहेत?
बरोबर कोण आहेत?
जेलबंद केलेले आहेत, काय माहीत बाबा.
चला.
हो भुयारेचं मित्रांनो समजा.
आता आरपार बघूया आहेत.
हां समजा भुयारातनं चाललंय. इकडं बाळाला आपटलंय काय ह्यांचं लेकरू हे ठीक आहे, लेकरू समोर त्यांच्या आपटलंय.
चेन वगैरे असले
कसं व्हायचं?
त्यांनी गुन्हा केलेला काहीतरी दिसतोय.
गुन्हा केलेलं कडे फिडे. चल अयो
डबल लाईट लावू दे, मला भ्या वाटते.
लाईट लाव की मग, काहीच दिसत नाही इथं तर.
लावली.
इकडं विष्णुदेव आहेत. कुठनं जायचं रे बाबा आता इकडं कुठं? अयो काहीच दिसत नाही. बेडूकन हिन पाणी फिनीन.
खेकडा आहे,
इकडं
खेकडा आहे.
इकडं खेकडा.
अरे यांनी काहीच बदल केला नाही. हे मी आलतो तेव्हा हे असं मंदिर आहे
कुठनं कसं जायचं रे? काही दिसत नाही रे इथं.
बाग.
हे काय पाळणा, हे काय बाळ टाकून गाणे म्हणतात.
इकडं काय नागाने येडा घातलाय.
जय बजरंग.
इकडं काय गेलं काय दिसत ना इकडं तर. इकडं पण बारकं माकड आहे.
हे असं आहे ना. ते कोण आहे?
इकडं लेकरं.
चला उठा.
हां, हे दूध पिण्यासाठी ही गेलतं एक राक्षसीन आलती माहिती आहे का हो? आणि ते हे केलं, रक्त पण पेलतं. हे असं भुयार आहे.
जय जय महाराज.
हे तर काय?
जय भगवान की जय, परमेश्वर की जय.
हा. भगवान. चला चला तर वाघ.
वाघ.
चला, कसलं केलं यो.
इथं.
झोपडपट्टी, हे लेकरं. पुढं पुढं काय काय आहे ते सारं दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघत राहा फक्त.
हे ना.
वाघ हो का इकडं आलं. आता इकडं इकडं दगडन धोंडन फिंडन. किती मोठं भुयार आहे.
लांब आहे आणि.
मग इथं पण काहीतरी अंधारात आहे. इथं काय?
नरड गेलंय बाजू. जय भोलेनाथ.
भोलेनाथ तर आहेत.
प्रत्येक आंबा खायचा कोणाला?
इकडं झाड आहे असं. अयो, पायऱ्या किती मोठं आहे लागा हे.
आणि लांब आहे थोडं.
इथं पण तोडातोडी केली रे ही लय.
जय महाराज.
हा
हा, जुनंच आहे, हाय तसं आहे, फक्त याला कलर मारला. आता मी 6-7 वर्षात आलोय.
मुदाम जोडा हे केलं त्यांनी. कोण असं बघणार आहे पर्यटकांनी.
जय भगवान.
इथं पाणी पिणी आहे की बाबा?
पाणी आहे आणि मस्त केलंय, पण आता हे बरं पहिलं चांगलं ठेवतं, पण आता खूप दिसत ना आल्यामुळे हे असं झालं.
कसं आहे, कुठं कुठं आहे हो का?
इथं पाईपलाईन केले पाणी सोडण्यासाठी, पण आता बंद आहे.
होय. अयो.
हो हो, जय भोलेनाथ महाराज.
हा, दापा भरल्या मित्रांनो.
हो हो
येऊन येऊन काय थोडं आहे काही बघितलं का?
हो.
जसं पुढं जाईन तसं.
त्रिशूळ पाण्यात पडलाय हातात नाही.
चला, थोडं आहे का हो का? दुसरं लगे भुयाराचं आहे अजून पुढं. चालू झालं.
अरे, त्या रेल्वेचा टन, रोडचा टन बी लागलाय.
हो का?
एक नंबर, मस्त.
हे भजन कीर्तन कर इकडं. हो हो हो, लगेच वळायचं.
एक टन.
प्रियंकाला इकडं आणलं बाबा माझी बायको
घाबरत पोरं घाबरते. हो का, आता हे
बिझनेस माझ्या. हो का, आता तर काय दिसा नाही.
अंदाज.
हो, अंधाराच आहे समजा. अयो, मागं दाखव, मागं दाखव.
हो हो, घ्या ना.
हा चल.
चला.
दापा भरलेला का? हो हे आतमध्ये काय या?
बोले ना ते.
हो का, लाईट फिट अशी भोलेनाथ आहेत.
हो का? चल, मला बिहा दाखवतो तू. हो, कसलं भुयार आहे आत. हो हो.
या तुम्हाला इकडे.
अरे बापरे.
ओ मला वाटलं लागलं.
हा, किती लांब आहे रे ही अजून?
आणखी 1 किलोमीटर आहे, चला. इकडून ते हा.
इकडनं दुसरं काय आहे?
आता ये, आता खरं आहे दादा.
इकडं काय आहे?
काय नाही, ते हे आहे.
हो.
हा, तिथे इकडून या.
अरे ही ही दाखवू दे की मला. ही त्या ह्याने आईवडिलांना ह्याच्यात बसून नेलं तर ती इथं.
कुठलं? हा हा हा.
माहिती इथनं अजून काहीतरी खाली.
रॉंग साईडने आपण परत खाली निघून दादा.
नाही ना का? लय खाली काय ते. चल, जाऊ दे, चल वरच.
अरे बाबा, काय बोल, आपण तिकडे जायचं, काहीतरी विषय असल्याशिवाय एवढं फिरून जमणार नाही आतमध्ये. अरे सगळ्या देवांची जय.
हा, इथं दाखव.
एक मिनिट हा, सोमा.
समधी बसले ती इकडं. बघितलं मित्रांनो, हे समधी बसले ती आणि इकडं काय की बसलेत.
आता आता
चला, कुणीकडे जायचं?
इकडे 25 रुपये तिकीट तर देवा तिचे दिवसाच्या यावं रे, संध्याकाळचं नाही यावं.
हा.
आता जरा बरं वाटतं. जय भोसे महाराज की जय. व्यवस्थित बरं.
हे होम पेटवलं इथं आहे ती गुरु ही बसले ते. तर मंदिर आहे की कशाच तरी आता.
वरील मंदिर सगळ्यात वर आहे, ते आपले छोटे छोटे मंदिर आहेत.
अरे कुठे आहे, कसं आहे?
चला.
लय लांब आलो ना.
अरे बापरे,
हो, ही बंद आहे ना.
काहीतरी विषय झालेला आहे.
का?
डायरेक्ट वरच्या टोकाचं आहे वाटतंय ते.
हो, इकडं आताशी बाहेर निघलो बाबा. मारुती या पाया पडून घेतो गाड्या मी आता. देवा फिवा लावलाय. हे बाकीचं परत दाखव. आताशी निघलो इकडं बाहेर. असं एक टप्पा आहे आताशी हे.
हो.